अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा कित्येक वेळा आपण राहू ग्रहाला दोष देतो. माझा राहू कमकुवत आहे म्हणून मला अडचणी येत आहेत, राहूच्या त्रासामुळे माझ्या आयुष्यात अपघात होत आहेत, राहू कमकुवत आहे आणि त्याच्यामुळे माझ्याकडे पैसा नाही आहे, राहूचा काहीतरी त्रास आहे आणि त्याच्यामुळेच माझ्या घरात बरकत नाही आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण म्हणत असतो. राहूग्रहाला आपण दोष देतो, शिव्या देतो, शाप देतो. पण लक्षात ठेवा, राहूग्रह हाच तुम्हाला पैसा देतो. राहूग्रह हा मिठाशी संबंधित असतो. राहूग्रह हा मिठाचा कारक असतो. बघा, राहू मजबूत असेल तर तुमच्याकडे पैसा मजबूत असतो आणि जर तुमचा राहू कमकुवत असेल तर तुमच्याकडे पैसा नसतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच राहूग्रहाशी संबंधित असणारा, बक्कळ पैसा खेचून आणणारा, धनाची समस्या दूर करणारा, आपल्या आयुष्यात असणाऱ्या अडचणींचा नाश करणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधरवणारा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे पैसा असावा, माझ्या घरात पैसा असावा, माझ्या पैशांची अडचण दूर व्हावी. कित्येक वेळा बघा, सण आला किंवा एखादा महत्त्वाचा कार्यक्रम आला की कित्येक वेळा आपल्याला वाटतं की आत्ता तरी माझ्याकडे पैसे असावे, आत्ता तरी माझ्या खिशामध्ये नाही जास्त एक 4-5 हजार रुपये तरी असावे. नेहमी आपल्याला हे वाटत असतं, पण तसं घडत नाही. सण निघून जातो, सगळ्या गोष्टी निघून जातात, पण आपल्याकडे काही केल्या पैसा येत नाही. मग आता दिवाळी आलेली आहे आणि प्रत्येकाला या दिवाळीमध्ये शॉपिंग करायची आहे, प्रत्येकाला या दिवाळीमध्ये काही ना काही घ्यायचं आहे, ही दिवाळी छान साजरी करायची आहे आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हवी आहे तो म्हणजे पैसा. बघा, तुमच्या नशिबात नसलेलाही पैसा प्राप्त करण्यासाठी, तुमचा अडकलेला पैसा पुन्हा परत मिळवण्यासाठी, धनाच्या म्हणजे पैशांच्या वाटा 10 दिशांनी मोकळ्या करण्यासाठी, लक्ष्मीला आपल्या घराकडे प्रसन्न करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिठाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, मीठ हे धनप्राप्तीशी का जोडलं आहे? तर मीठ हे माता लक्ष्मीचं कारक मानलं जातं, कारण मिठाचा उगम समुद्रातून झालेला आहे आणि माता लक्ष्मीचा उगम देखील समुद्र मंथनातून झालेला आहे. बघा, मीठ हे राहुग्रहाशी निगडीत आहे, त्यामुळे मीठ आपल्याला संपत्ती देऊ शकतं, मीठ आपल्याला धन देऊ शकतं, मीठ आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आयु ऐश्वर सगळं काही देऊ शकतं. लहानपणापासून ऐकलं असेल की घरात कुणाला नजर लागली, काहीतरी घरात अपघात घडला तर आपली आजी किंवा आपली आई थोडंसं मीठ हातात घेते आणि त्या व्यक्तीवरून ते मीठ उतरवून घराच्या बाहेर फेकून देते. कारण मीठ हे नकारात्मकता क्षणात दूर करते आणि त्याच क्षणात घरात सकारात्मकता आणते. बऱ्याच वेळा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण देवघराच्या समोर मिठाचे दिवे लावतो. बऱ्याच वेळा जेव्हा पौर्णिमा असते तेव्हा मिठाचे आपण उपाय करतो, कारण मीठ हे लक्ष्मीला विशेष प्रसन्न करणारे असते. आता याच मिठाचा हा उपाय आपल्याला आजपासून, बघा आजपासून आपल्याला लक्ष्मी पूजनापर्यंत कधीही हा उपाय करता येणार आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे खड्यांचं मीठ आणि बारीक मीठ, खडमीठसुद्धा आणि बारीक मीठसुद्धा. आता सगळ्यात पहिले काय करायचं, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक मातीचं भांडं किंवा मातीची पंती ठेवायची. खोलगट भांडं, कुठलंही मोठं जाड असलेलं भांडं ते घ्या, ते देवघराच्या समोर ठेवा, त्याच्यामध्ये मीठ घाला. ठीक आहे. आता त्या भांड्यात मीठ घातल्यानंतर तुम्हाला त्या मिठाच्या वरती एक दिवा लावायचा आहे. पंचधातूचा, मातीची पंटी, कणकेचा किंवा स्टीलचा, चांदीचा कुठलाही चालेल. बघा, एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये मीठ घालायचं, खड्याचं मीठ, आणि खड्याच्या मिठावरती दिवा लावायचा, म्हणजे निरांजन लावायचं. जो दिवा तुम्ही लावाल त्या दिव्यामध्ये शक्यतो मौली धाग्याची वात घालायची किंवा लाल पिवळा जो कलावा मिळतो त्याची वात घालायची. आता दिवा प्रज्वलित करायचा देवघराच्या समोर. हा उपाय आजपासून पुन्हा एकदा सांगते, लक्ष्मीपूजनापर्यंत तुम्ही कधीही करू शकता. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करा. फक्त मिठावरती हा दिवा पेटवून झाला, प्रज्वलित करून झाला की त्या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करून झाल्यानंतर दिव्याच्या खाली ठेवलेलं जे मीठ आहे त्या मिठाला सुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक मोठी प्लेट घ्यायची आहे. मोठी म्हणजे खूप मोठी नको, मध्यम आकाराची एवढी तरी एक प्लेट घ्यायची आहे. जी प्लेट घेतलेली आहे ती स्वच्छ पाण्याने धुवायची आहे. आता स्वच्छ पाण्याने धुतलेली पुसलेली ही प्लेट देवघराच्या समोर ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं. छान हळद कुंकू घ्या, त्याच्यामध्ये थोडं पाणी घाला, मिक्स करा हळदी कुंकवाचं, त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्या स्वस्तिकाच्या मध्यभागी एक चांदीचं नाणं ठेवा. असेल तर आवर्जून, नसेल तर कुठल्याही सोनाराच्या दुकानामध्ये 150 रुपयाला, किती, 1 ग्रॅम सोन्याचं नाणं, सॉरी चांदीचं नाणं, सोन्याचं नाही चांदीचं, 1 ग्रॅम चांदीचं नाणं तुम्हाला 150 रुपयाला मिळेल. मी कालच घेऊन आलेले आहे. 1 ग्रॅम छोटंसं छोटंसं नाही चांदीचं नाणं, तुमच्याकडे चांदीचा फेडवा असेल, चांदीचं कानातलं असेल, लॉकेट असेल, हातातलं काही असेल, तुम्ही कुठलीही चांदीची गोष्टी घेऊ शकता. आता ते कणभर जे चांदी घेतलेली आहे ते त्या स्वस्तिकाच्या मध्यभागी तुम्हाला ठेवायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 1-1 रुपयांची, 2 रुपयांची, 5 रुपयांची जेवढी चिल्लर शक्य होईल, एका हाताच्या मुठीत मावेल एवढी किंवा 2 हातांच्या मुठीत मावेल एवढी, जेवढी शक्य तेवढी चिल्लर तुम्हाला घ्यायची आहे. जी चिल्लर हातात घेतलेली आहे ती सगळी त्या प्लेटमध्ये घालायची आहे. बघा पुन्हा एकदा एका प्लेट घेतलेला आहे, हळदी कुंकवाचं स्वस्तिक, मध्ये चांदीचं नाणं आणि त्याच्यावरती जे काही नाणे घेतलेले आहेत, सिक्के घेतले ते सगळे सिक्के घालायचे. आता सिक्के घातल्यानंतर म्हणजे नाणे घातल्यानंतर तुम्हाला त्या नाण्यांच्या वरती 2 मूठभर मीठ घालायचं आहे. किती? 2 मूठभर.
खड्यांचं घ्या, बारीक घ्या, कुठलंही चालेल. फक्त तुम्हाला देवघराच्या समोर त्या सिक्क्यांवरती पूर्ण मीठ अशा पद्धतीने घालायचं आहे की ते सिक्के दिसले नाही पाहिजेत. ते सिक्के तुम्हाला त्या प्लेटमधून दिसले नाही पाहिजेत. या पद्धतीने मीठ पूर्ण वरती कव्हर करायचं आहे, फक्त वरती मीठ दिसलं पाहिजे. आता व्यवस्थित मीठ वरती घातलं, त्याची एक लेवल केली, लेअर करायची, वरती लेवल करून घ्यायची. त्याच्यानंतर त्या मिठाच्या वरती हळदीने स्वस्तिक काढायचं. जे स्वस्तिक आपण काढणार आहोत त्यासाठी आपल्याला सुकी हळद लागणार आहे. म्हणजे जे हळद आपण पूजेसाठी वापरतो किंवा जी हळद आपण प्रत्येक शुभ कार्यात घेतो तीच, जी आपण हळद खाण्यासाठी घेतो किंवा उष्टी घेतो ती हळद घ्यायची नाही.
आता आपण काय काय
पूजेसाठीच लागणारी आपली जी हळद असते तीच हळद घ्यायची.
400-500 रुपये इच्छुक प्रत्येक तयार झालेलं नाही.
जी हळद घेतलेली आहे त्या हळदीने आपल्याला त्या मिठाच्या वरती एक छान स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे, स्वस्तिकच्या मध्ये 4 छान बिंदू द्यायचे आहेत, बाजूला 2 रेषासुद्धा तुम्हाला द्यायच्या आहेत.
कोण कोण कोण? हां.
स्वस्तिक पूर्ण झालं की त्याच्यानंतर त्या स्वस्तिकावरती थोडंसं कुंकूसुद्धा घालायचं आहे, म्हणजे स्वस्तिकाचं पूजन करायचं. ठीक आहे, त्यानंतर बाजूला लावलेला जो मिठाचा दिवा आहे तो उचलायचा आणि त्या सिक्क्यांना म्हणजे मिठात ठेवलेल्या त्या सिक्क्यांना तो दिवा ओवाळायचा. ओवाळत असताना माता लक्ष्मीला सांगायचं की हे माता लक्ष्मी माते, या लक्ष्मी पूजनापर्यंत माझ्या घरामध्ये पैसा येऊ दे, पैशांची चणचण कमी होऊ दे, आर्थिक समस्या माझी दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये चहू बाजूने तुझा वास राहू दे. माता लक्ष्मीला आपली विनंती करायची. दिवा ओवाळून पुन्हा जिथे होता तिथे ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर तिथेच बसून 7 लवंगा घ्यायच्या. किती? 7 लवंगा घ्यायच्या. एक लवंग उजव्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हातामध्ये घेऊन व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणायचं, एक वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आणि अभिमंत्रित केलेलं हे लवंग त्या स्वस्तिकावर अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा अर्पण करायचं. सेम सेम व्यंकटेश स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टक म्हणून ते तिथे ठेवायचं. अशा आपण घेतलेल्या 7च्या 7ही लवंगा अभिमंत्रित करत आपल्याला व्यंकटेश स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करून तिथे अर्पण करायचे आहेत. आता हे जे मीठ आहे, मिठात घातलेले सिक्के आहेत ते तुम्हाला तसेच ठेवायचे आहेत, उचलायचे नाही, काढायचे नाही, काहीच नाही. आज उपाय करताय, उद्या उपाय करताय, ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल, लक्ष्मीपूजनाच्या अगदी एक दिवस आधी बघितला तरीही चालेल. जिथून तुम्ही हा उपाय करताय तिथून लक्ष्मीपूजनापर्यंत दररोज तुम्हाला त्या म्हणजे दररोज तुम्हाला त्या प्लेटच्या समोर, देवघराच्या समोर आसन घालून बसायचं आहे एकाच वेळात. आज म्हणजे सुरुवातीला तुम्ही ज्या वेळात बसाल तुम्हाला लक्ष्मीपूजनापर्यंत त्याच वेळात तिथे बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर रोज तुम्हाला 7 लवंगा घ्यायच्या आहेत. 7ही लवंगा अभिमंत्रित करून तुम्हाला 7ही लवंगा त्या मिठावर, त्या स्वस्तिकावर ठेवायच्या आहेत. ठीक आहे. जो लक्ष्मीपूजनाचा दिवस येईल, आता तोपर्यंत 8 दिवस 10 दिवस होतील, कुणाचे 4 दिवस होतील, कुणाचे 2 दिवस होतील. जसा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तसा तुम्ही हा उपाय कराल. मग लक्ष्मीपूजनापर्यंत तुमचे जेवढे दिवस होतील तेवढे दिवस तिथे लवंग अर्पण केलेले असतील. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी एक 6 साडेसहा वाजता, एक 6:30 वाजे म्हणजे 6 ते 6:30 वाजेपर्यंत कुठल्याही वेळात काय करायचं, तर या मिठाच्या वरती ज्या लवंगा ठेवलेल्या होत्या त्या सगळ्या लवंगा बाजूला करायच्या, काढायच्या. मिठावरून सगळ्या लवंगा बाजूला काढायच्या. ह्या सगळ्या लवंगा एका लाल रंगाच्या कापडात ठेवायच्या. त्या लवंगांच्या सोबत जे आपण मीठ तिथे ठेवलेलं आहे त्या मिठाच्या खाली जे सिक्के नाणे ठेवलेले ते सगळे नाणे काढायचे. चांदीचं नाणं किंवा चांदीची जी कुठली गोष्ट असेल ती, आणि जेवढे सिक्के जेवढे नाणे आपण त्या मिठात बुडवून ठेवले होते ते सगळे नाणे. आता ते नाणे, लवंग आणि त्याच्यासोबत घेतलेलं चांदीचं नाणं, तीनही गोष्टी तुम्हाला लाल कापडामध्ये घट्ट बांधायच्या आहेत. आणि तयार केलेली ही जी पोटली आहे ती लक्ष्मीपूजनापासून तुम्हाला तुमच्या कपाटात, तिजोरीत, जिथे तुमची खरीखुरी लक्ष्मी येते, जिथे तुमचे सोने, चांदी, पैसा, नाणं जे काय तुम्ही ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. शिवाय जे मीठ तुम्ही तिथे ठेवलं होतं, जे मीठ आपण त्याच्यामध्ये ठेवलेलं होतं, हे मीठ तुम्ही एका बादलीमध्ये घाला, बादलीत पाणी घाला. मिठाचं पाणी जे आहे ते लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घराच्या समोर शिंपडा. ओटी असेल, अंगण असेल, समोर रिकामी जागा असेल, झाडं असेल तिकडे शिंपडा. <clears throat> घरात कधीच नकारात्मकता येणार नाही, कुठली वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही, अवलक्ष्मी तुमच्या घराकडे बघणार नाही, कुठला शत्रू तुम्हाला त्रास देणार नाही. मिठाचं पाणी जसं घराबाहेर फेकाल तशी घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता, अवलक्ष्मी सगळं घराच्या बाहेर जाईल आणि तसंच घराच्या आत सकारात्मकता आणि पूर्णपणे पॉझिटिव्हिटी येईल. आता जो मिठाचा दिवा आपण तिथे लावला होता, हा मिठाचा दिवा धातूचा असेल तर घासण्यासाठी वगैरे तुम्ही घेऊ शकता. मात्र त्या दिव्याखाली ठेवलेलं जे मीठ होतं हे मीठ तुम्हाला तिथून काढायचं आहे. बघा, हे मीठ तुम्हाला तिथून काढायचं आहे आणि हे मीठ तुम्हाला एका कापडामध्ये, एखाद्या लाल रंगाच्या कापडात किंवा कागदात तुम्हाला बांधायचं आहे. आणि हे जे मीठ आहे हे तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण दिशेला ठेवायचं आहे. बघा, हे मीठ तुम्ही जर दक्षिण दिशेला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुमच्या घरामध्ये ठेवलं तर तुमच्या घराच्या आत कायम लक्ष्मीचा वास राहील, कायम माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहील, पैसा येईल आणि आलेला पैसा टिकून राहील. आता किती दिवस हे मीठ ठेवायचं तर ते तुमच्यावर आहे. कितीही दिवस तुम्ही ठेवू शकता, 4 दिवस ठेवू शकता, तुम्ही 4 महिने ठेवू शकता किंवा तुम्ही वर्ष पण ठेवू शकता. जोपर्यंत तुमच्याकडे बक्कळ धन येत नाही आहे, पैशांची समस्या सुटत नाही आहे, तोपर्यंत ते मीठ आपल्या घरातील त्या दक्षिण दिशेला ठेवून द्या.
तुम्हाला सांगते, तुमचे कुणी पैसे उसने घेतले असतील किंवा तुमच्यावर काही कर्जाचा डोंगर असेल किंवा कुठेतरी अडकलेला पैसा असेल, कामात राहिलेला पैसा असेल, तो सगळा पैसा तुमच्या मार्गाने पुन्हा परत येईल. बघा, खूप सोपा उपाय आहे, पण या उपायाने तुमची ही दिवाळी छान जाईल. या दिवाळीपर्यंत नक्कीच तुमची आर्थिक समस्या दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त होईल. पुन्हा एकदा सांगते, मीठ हे माता लक्ष्मीचं एक स्वरूप आहे आणि जर या दिवाळीपर्यंत या पद्धतीने जर तुम्ही मिठाचा उपाय केला तर हे मीठ 100% तुमच्याकडे धन जे आहे ते खेचून आणेल.